मित्रांनो, येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत बँक ऑफ बडोदामध्ये एल बी ओ पदाची जी जाहिरात आलेली आहे ते आपण शॉर्टमध्ये बघणार आहोत. तर बँक ऑफ बडोदामध्ये टोटल पंचवीसशे जागांसाठी local bank officer L B O या पदाची जाहिरात आलेली आहे. आणि कोण अर्ज करू शकतो, शैक्षणिक पात्रता यासाठी काय ते आपण बघूया. शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवी आणि दुसरी अट आहे एक वर्ष अनुभव. अनुभवाची जी अट आहे ती अनिवार्य आहे. कोणत्याही बँकेत ऑफिसर पदावरील एक वर्षाचा अनुभव हा अनिवार्य आहे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी आणि एक वर्ष अनुभव. डिटेल नोटिफिकेशनमध्ये मित्रांनो कोणत्या बँकेचा अनुभव जी काय आहे ती डिटेल माहिती नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे. तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती जाऊन डिटेल नोटिफिकेशन डाउनलोड करू शकतो. शैक्षणिक पात्रतेनंतर वयाची अट जी आहे ती एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते तीस वर्षे ओपनसाठी, एस सी एस टीसाठी पाच वर्षे सूट, ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट. त्यानंतर फीज जी आहे मित्रांनो ती आहे O B C general O B C E W एससाठी आठशे पन्नास रुपये, S C S T P W D ex सर्व्हिसमॅनसाठी आणि महिलांसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, ही परीक्षा जी आहे ती I B P S मार्फत घेण्यात येणार आहे. डिटेल नोटिफिकेशन आपण आपल्या माझा अभ्यास या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकतो. डाउनलोड करून आपण तिथे सविस्तर नोटिफिकेशन बघू शकतो. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी जोडलेले राहा माझा अभ्याससोबत.